तर एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण साखर खाल्ली, मध खाल्ला, गूळ खाल्ला, काकवी खाल्ली तरीही आपल्या रा रक्तातली साखर वाढणारच आहे. सो हा एक ही एक प्रकारचं मिथ आहे की आम्ही साखरेच्या ऐवजी गूळ खाल्ला तर आमच्या रक्तातली साखर वाढणार नाही आहे. तर असं होणार नाही. तुम्ही ह्याच्यातले कुठलेही पदार्थ खाल्लेत तरी रक्तातली साखर ही वाढणारच आहे. पण जर आपण आहाराच्या दृष्टीने थोडासा बदल करायचा विचार करतोय आणि आपल्याला कुठलेही condition which is related to health असे नाही आहेत, म्हणजे डायबिटीज नाही आहे, बी पी नाही आहे, तर जे नॉर्मल जीवनशैली जगणारी लोकं आहेत त्यांनी साखरेच्या ऐवजी, साखर ही खूप प्रोसेस केलेली आहे, त्याच्यामध्ये खनिजांचा अभाव आहे, पण त्याच्याऐवजी जर आपण गूळ वापरला तर आपल्याला लोह मिळेल आणि त्याचा फायदा आपल्याला रक्त रक्तामधलं हिमोग्लोबिनचं कंटेंट वाढवण्यासाठी होणार आहे. पण हे सगळं लक्षात ठेवताना ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दूध आणि दही किंवा साखर, तूप हे जे पंचामृतातले जे काही आपण पदार्थ आपल्या आहारामध्ये घेतो तर त्याचे थोडे फायदे आपल्याला शरीरासाठी नक्की होतील, पण रक्तातली साखर फ्लक्च्युएट शंभर टक्के होणार आहे. तर आपण थोडंसं माइंडफुल राहणं गरजेचं आहे.